थोडं मिठाचं पाणी टाकून घ्यायचं. वर्षभरासाठी नायलॉनचे साबू तांदूळ तयार झालेले आहेत.
वर्षभरासाठी एकदम सोप्या पद्धतीने नायलॉनचे साबू तांदूळ बनवून ठेवा. एकदम छान असा चिवडा बनतो.
पाण्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं, चांगलं विरघळून घ्यायचं. मिठाचं पाणी तांदळात ओतून घ्यायचं. रात्रभर तांदूळ भिजू घातलं होतं, त्याच्यामध्ये आता मीठ टाकून थोड्या वेळ भिजत ठेवायचं. कढईमध्ये पाणी घालून घ्यायचं. पाण्याला उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी फुटली, चाळून ठेवून द्यायची. रात्रभर साबू तांदूळ भिजू घातलं होतं, त्याच्यात आता थोडं पाणी टाकले आणि 1 तास अगोदर मीठ टाकून ठेवलं होतं. साबू तांदूळ टाकून घ्यायचे.
साबू तांदळापासून नायलॉनचा चिवडा बनवायचा. नायलॉनचा चिवडा घरातच सुकत असतो. वर्षभरासाठी करून ठेवायचा. विकतल्या नायलॉनचा साबू तांदळाला खूप तेल लागत असतं. खूप तेल लागूनही चांगला तळत नसतो.
10 मिनटं झाकण ठेवायचं.
वर्षभर उपवास असतो, त्यामुळं नायलॉनचे साबू तांदूळ बनवून ठेवायचे. नायलॉनचे साबू तांदूळ बनवायला जास्त वेळ लागत नाही.
छानपैकी तांदूळ शिजून झालेत. तांदळाचा कलर चेंज होतो शिजल्यानंतर. 10 मिनटं शिजायला लागतात. थंड पाणी घेतलंय, त्याच्यामध्ये साबू तांदूळ ठेवून द्यायचे. थंड पाण्यात ठेवल्यामुळे लगेच तांदूळ निघून जातात. छानपैकी शिजून निघाले. आतमधून जरा बी ढवळे दिसती नाहीत, एकदम जेली टाईप दिसतात.
त्यामध्ये लगेच दुसरे तांदूळ टाकून घ्यायचे.
घरी बनवलेल्या नायलनच्या साबू तांदळाला जास्त तेल लागत नाही. एकदम कुरकुरीत असा चिवडा बनत असतो. विकतच्या साबू तांदळाला खूप तेल लागत असतं, त्यामुळं घरच्या घरी नायलनचे साबू तांदूळ बनवायचे.
पुन्हा 10 मिनटं शिजून द्यायचे. शिजून झाले छानपैकी. पाण्यात ठेवून द्यायचं. चाळणीत वरतून पाणी काढून घ्यायचं. वरून थंड पाणी टाकून घ्यायचं. चांगलं निथळून घ्यायचं. छानपैकी साबू तांदूळ शिजून झालेत. साबू तांदूळ शिजताना पूर्ण जेलीसारखे दिसले पाहिजे, आतून जरा बी ढवळं ठेवायचं नाही. कागदावरती असे टाकून घ्यायचे. एक एक साबू तांदूळ टाकून घ्यायचा.
एक दिवस घरातच सुकवायचा. साबू तांदूळ वर्ष 2 वर्ष खराब होती नाही. जितके बनवायचे तेवढे बनवून ठेवायचे.
कागदावर टाकल्यामुळं सहज निघत आहेत, चिटाकले नाहीत अजिबात.